की ओबीसी उमेदवारी, पण इथं आता अजितदादा देखील साक्षीला आहे. त्या ठिकाणी दुर्गा देवींची उमेदवारी, मी स्वतः एक ओबीसी कार्यकर्ता, महेश अण्णा होते तिथं, आम्ही सर्व बाकीचे इतर नगरसेवक सहकार होतो. आम्ही सर्व ओबीसी सहकाऱ्यांनी मागणी केली की जगदाळे पाटलांच्या घरामध्ये आमची लेक आहे, आमच्या लेकीला त्या ठिकाणी उमेदवारी पाहिजे. आम्ही आता आम्ही सगळ्यांनी विनंती केली गावच्या पाटलाला, बाबा तुम्हाला कंबर कसावं लागल आणि ही सगळं जी चुकीचं चाललंय ही थांबावं लागल. आणि येणाऱ्या काळामध्ये इरदौल बाबा, वैशालताई, महेश अण्णा, रमेश आप्पा, मला एक आश्चर्य असं वाटतंय की तुम्ही मला नगरसेवक पदाची उमेदी उमेदवारी दिली का विधानसभेची उमेदवारी दिली? मला काही कोडच सुटा नाही. तुम्ही म्हणताल हा काय बोलतो. मला जर व्यवस्थित करायचं असेल ही उमेदवारी गावाच्या पाटलाच्या घरात पाहिजे, कारण गावचा पाटील जेव्हा खंबीरपणे उभा राहील ना सगळं सरळ होणार आहे. आता ह्याचा ठाम विश्वास आहे मला.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री कार्यसम्राट आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दौंड शहर व तालुका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्षाचे पुरस्कृत उमेदवारांच्या वतीनं आदरणीय अजितदादांचं या ठिकाणी दौंड नगरीमध्ये सहर्ष स्वागत. आदरणीय अजितदादांचं दौंड नगरीमध्ये सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दौंड शहर व तालुका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्षाच्या वतीनं आदरणीय दादांचं या ठिकाणी दौंडच्या नगरीमध्ये सहर्ष स्वागत. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, कार्यकुशल व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आपल्या दौंडच्या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. अजितदादांचं या ठिकाणी दौंडच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत. आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदर्श उपमुख्यमंत्री, कार्यकुशल व्यक्तिमत्व. सर्वांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. सगळ्यांना विनंती, खाली बसायचंय. स्टेजवरती फक्त या ठिकाणी नगरसेवकाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवारच राहतील. बाकी सगळ्यांना विनंती, खाली स्थानापन्न व्हायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दौंड शहर व तालुका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्र पक्षाच्या वतीनं आपल्या दौंड शहरातील नगरात या ठिकाणी निवडणुकीला उभे राहिलेल्या सर्व नगरसेवकांच्या तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थाच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय
साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदर्श व्यक्तिमत्व आणि आपल्या दौंड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष काल आपल्यातून या ठिकाणी देवाघरी गेलेले, खऱ्या अर्थानं आदर्श व्यक्तिमत्व असणारे राजेश अण्णा जाधव आज आपल्यातून गेल्याची आपल्याला खऱ्या अर्थानं एक चुणूक लागलेली आहे. आणि म्हणूनच अण्णांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभण्यासाठी आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतोय. सगळ्यांना विनंती आहे, जागेवरती उभं राहायचंय, स्तब्ध राहायचंय.
तटस्थ सर्वांना विनंती, स्थानापन्न व्हायचंय. आदरणीय बापू बापू.
व्यासपीठावरील उपस्थित प्रथमतः मी अजितदादा सर्वांचे मार्गदर्शक, आपले सर्वांचे नेते यांचा सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि जी आपली निवडणूक चालू आहे, आज आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी मी आता सांगत होतो की आपल्या उमेदवार दुर्गादेवी इंद्रजीत जगदाळे यांची उमेदवारी ते म्हणून उभा आहेत. सर्व बाकीचे इतर उमेदवार उभा आहेत, त्यांना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यायचे. मगाशी बोलताना उल्लेख झाला होता की कुठंतरी कुजबूज चालू आहे की ओबीसी उमेदवारी, पण इथं आता अजितदादा देखील साक्षीला आहे. त्या ठिकाणी दुर्गा देवींची उमेदवारी मी स्वतः एक ओबीसी कार्यकर्ता महेश अण्णा होते तिथं, आम्ही सर्व बाकीचे इतर नगरसेवक सहकार होतो. आम्ही सर्व ओबीसी सहकाऱ्यांनी मागणी केली की जगदाळे पाटलांच्या घरामध्ये आमची लेक आहे, आमच्या लेकीला त्या ठिकाणी उमेदवारी पाहिजे. आम्ही का बोललोय असं, या गावाचं पंचवीस ते तीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, या गावाचं फार काय केलं चित्र ही सगळ्या तुम्हाला आम्हाला माहित आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी जी काही कामकाज केलं त्यांनी, आता हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या गावातील व्यापारपेठ संपली, विकास संपला, या गावातील नागरिक व्यवसाय धंद्यासाठी कुठे इतर ठिकाणी जायला लागले आणि या गावाची दुर्दशा चालू झाली. आता आम्ही सगळ्यांनी विनंती केली गावच्या पाटलाला, बाबा तुम्हाला कंबर कसावं लागल आणि ही सगळं जी चुकीचं चाललंय ही थांबावं लागल आणि येणाऱ्या काळामध्ये ही सगळं हाणून पाडून आपले मार्गदर्शक उपमुख्यमंत्री अजित दादा आहे. दादा हे महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री. आम्ही याच्या अगोदर देखील बराचसा निधी माननीय अजितदादांकडे जाऊन या शहरासाठी आणला, परंतु दादा तुम्ही निधी दिला, परंतु आम्हाला वाईट एवढं वाटलं की इथले जे सत्ताधारी तुम्ही जे आम्हाला निधी दिला त्या निधीचे आम्ही कामकाज या शहरामध्ये करत असताना त्या सत्ताधाऱ्यांनी कोर्ट कचेऱ्या ह्या या ठिकाणी या सगळ्या निधीसाठी आम्हाला अडचणी आणल्या आणि तो निधी लवकर आम्हाला वापरून नाही दिला, असं यांचं ध्येय धोरण आहे. म्हणून दादा आम्हाला तुम्हाला सांगायचंय, की या दौंड शहरासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते लवकर शंभर टक्के आपला नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार निवडून आणू विश्वासाने. आणि तुम्हाला विनंती करतो, या शहराचं जी काही दुर्दशा झाली, आपण या शहरामध्ये विशेष लक्ष घालून विकास कामांसाठी जास्तीत जास्त निधी आपण आम्हाला या गावासाठी द्यावा, आपणास ही विनंती करतो. आणि वीरधवल बाबा, वैशालताई, महेश अण्णा, रमेश आप्पा, मला एक आश्चर्य असं वाटतंय की तुम्ही मला नगरसेवक पदाची उमेदी उमेदवारी दिली का विधानसभेची उमेदवारी दिली? मला काही कोडच सुटा नाही. तुम्ही म्हणताल हा काय बोलतो? अहो, जिथं पंचवीस पंचवीस मतदान आहे, जिथं पंचवीस पंचवीस मतदान आहे त्या ठिकाणी या काय आता सगळ्यात मोठे लोकप्रतिनिधी तिथे जाऊन मिटिंगा घेतात माझ्या प्रभागामध्ये, गल्ल्या बोळामध्ये, गल्ल्या बोळामध्ये. म्हणून बाबा मला शंका पडली, तुम्ही मला विधानसभेची उमेदवारी दिली का नगरसेवक पदाची दिली? मला बाबा तुम्ही अजित दादा समोर सांगितलं होतं की तुझ्या घरामध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यायची, पण मी त्या ठिकाणी मला समजावं सगळं कळत होतं, माझ्या सहकाऱ्यांना समजत होतं, या गावाला जर व्यवस्थित करायचं असेल ही उमेदवारी गावाच्या पाटलाच्या घरात पाहिजे, कारण गावचा पाटील जेव्हा खंबीरपणे उभा राहील ना सगळे सरळ होणार आहे. आता याचा ठाम विश्वास आहे मला. मी दोन शब्द एवढंच बोलतो आणि दादांना देखील विनंती करतो, दादा तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय आम्ही सर्वजण हा विश्वास लवकर पात्र ठरू. फक्त एक विनंती एवढीच आहे, शेजारी बारामती झाली ना तसं आमचं दौंड व्हायला पाहिजे ना. दादा तुम्ही देतच असता, पण आम्ही त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही आम्हाला भरघोस निधी द्या आणि या गावाला अतिशय एक चांगलं आदर्श मॉडेल कसं बनवते आम्ही सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू. धन्यवाद, मला दोन शब्द बोलायला दिलं त्याबद्दल.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.